News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
निवडणूक प्रक्रियेत कायदा आणि सुव्यवस्थेची महत्त्वाची जबाबदारी पाहता आगामी लोकसभा निवडणूक कालावधीत पोलीस विभागानं आपली भूमिका चोख बजवावी, असं प्रतिपादन पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी केलंय. मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं निगडी येथील पोलीस मुख्यालयाच्या कार्यालयात आयोजित केलेल्या मतदार जनजागृती कार्यक्रमात मार्गदर्शन करताना चौबे बोलत होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त दीपक सिंगला, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना यादव, मतदान नोंदणी अधिकारी विनोद जळक, समन्वय अधिकारी विजय भोजने, मुकेश कोळप, तहसीलदार जयराज देशमुख, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक यांच्यासह पोलीस दलातील जवान कर्मचारी उपस्थित होते. श्री चौबे म्हणाले, पुणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती उपक्रम राबवण्यात येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांनी मतदानाचा हक्क बजावणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी येत्या 13 मे रोजी शहरात होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी मतदान करून लोकशाही प्रक्रियेत आपला सहभाग नोंदवावा, असं आवाहनही त्यांनी केलंय. श्री सिंगला म्हणाले, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे आणि ती व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. विविध जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून पिंपरी चिंचवड शहरात कामकाज करण्यासाठी येणाऱ्या आणि शहराबाहेर मतदान असणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर टपाली मतदानाची सोय उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी पोलीस जवानांनी मतदानाची शपथ घेतली आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी करण ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.